gharat daridrata yenyache sanket. Number 1, सायंकाळी दिवा लावण्याच्या वेळी गृहलक्ष्मीने झोपू नये किंवा लोळू नये, त्यामुळे लक्ष्मी नाराज होते. नंबर 2, महिलांच्या उजवा डोळा फडफडणे अशुभ असते. नंबर 3, तुम्हाला दरवाजात पालीचे दर्शन झाले तर अशुभ असते. नंबर 4, आपण जसे आपले धन लपवून ठेवतो तसाच झाडूसुद्धा लपवून ठेवावा. नंबर 5, घरात येणाऱ्या काळ्या मुंग्या खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये येतात तेव्हा ते अशुभ असते. नंबर 6, झाडूला एक जागा असावी, तो इकडे तिकडे ठेवला तर घरात पैशांची चणचण भासते, आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. मित्रांनो, घरात येण्याच्या लहान लहान गोष्टी दारिद्र्य येण्याची संभावना असते, तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी त्यांचा इशारा देतात. आज आपण जाणून घेऊया गरिबी येण्याचे कोणते संकेत आहेत जे आपल्याला मिळू शकतात. तुळशीचे झाड. घरात जर कोणते संकट येणार असेल तर सगळ्यात पहिले तुळशीचे झाड एकदम सुकून जाते, त्यामुळे घरात कटकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले जातात. सूर्यास्तानंतर केर काढू नये, कारण हे व्यक्तीच्या दुर्भाग्याला आमंत्रण देणे होय. तुमच्यातील एखादे लहान मूल अचानक केर काढू लागले तर घरात नको असलेला कोणीतरी पाहुणा घरी येणार. रोज सकाळी नाश्ता अगोदर झाडू मारणे शुभ असते. झाडू उलटा ठेवू नये, ते अपशकुन मानले जाते. घरात नेहमी कलह होतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, म्हणून झाडू नेहमी आडवा ठेवावा. घरात झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, कारण झाडू घरातील दारिद्र्य बाहेर काढते, त्यामुळे घरात सुख समृद्धी व धनदौलत येते. झाडूला पाय लागणार नाही याची काळजी घ्या, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होत नाही. जर तुम्ही लावलेल्या झाडांची पाने सुकत असतील तर लगेच कापून टाका. घरात लावलेली झाडे नेहमी हिरवीगार असावीत, कधीही सुकू नयेत, नाहीतर बुध ग्रह खराब होतो आणि त्यामुळे तुमच्यावर कर्ज वाढते. झाडांना नियमित पाणी घालावे व ती टवटवीत दिसावीत. गायी किंवा कोणत्याही प्राण्याला झाडूने मारू नये. झाडूने मारून हाकलून लावल्यास त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते व लक्ष्मीची आपल्यावर अवकृपा होते. कधी कधी किंवा रोज दूध उकळून सांडू नये तर ते शुभ नाही. तुम्ही कोणत्याही कामासाठी घरातून बाहेर जात असाल तर घरात येताना पालीचे दर्शन झाले तर तुमचा वाईट काळ सुरू होणार याचा संकेत आहेत. त्याचप्रमाणे वेळ सारखी नसते, हिंमत ठेवून पुढे जा. नेहमीच चांगल्या कामासाठी बाहेर जाताना घरातून बाहेर पडतेवेळी चमचाभर दही व साखर खावे. डोळ्यांचे फडफडणे ही एक मोठी बाब आहे. महिलांचा डावा डोळा फडफडणे शुभ असते व महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ असते व पुरुषांचा डावा डोळा फडफडणे अशुभ असते व पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे शुभ असते. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पैसा उत्तमरित्या हाती लागत नाही. त्यानंतर भाग्यरेषेच्या अखेरीस नक्षत्र. एखाद्या व्यक्तीच्या तळहातावरील भाग्यरेषेच्या अखेरीस नक्षत्र असेल तर अशा व्यक्तींचा भाग्योदय अत्यल्प प्रमाणात होतो. भाग्यरेषा धन, वैभव, संपत्ती यांच्याशी निगडित असते. भाग्यरेषेच्या अखेर.